गणगण गणात बोते. येत्या गुरुवारी आपल्या गजानन महाराजांचं प्रगट दिन आहे. तर ह्या दिवशी जो आपण नैवेद्य बाबांना दाखवतो ते आपण पाहणार आहोत. तर प्रथम आता इथे आपण ज्वारीची भाकरी बनवूया. इथे दोन वाटी मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आणि कोमट पाणी घेतलेलं आहे. भाकरी कोमट पाण्यानेच म्हणजे शक्यतो भाकरीचं पीठ मळून घ्या. मिठाचा भाकरीमध्ये आपण वापर करत नाही, पण काही काही जणांना मीठ आवडतं, मीठ टाकलं तरी चालेल, पण शक्यतो टाकू नका. जेवढं आपण मीठ कमी खाऊ तेवढं चांगलंच आहे. आणि आपले पूर्वज जे आहेत ते भाकरीमध्ये कधी मीठ टाकत नव्हते, तर मीठ टाकलं नाही तरी पण भाकरीला चव ही छान लागते. ते बघा, आपलं पीठ मळून झाल्यानंतर थोडंसं मी पाणी घेतलेलं आहे. हे बघा, आता आपलं हे व्यवस्थित पीठ असं मळून घ्यायचं आहे. आणि शक्यतो भाकरी मळत असताना आपला तळ हाताने ही भाकरी बघा अशी आपल्याला व्यवस्थित ह्याचं पीठ मळून घ्यायचं आहे. गजानन बाबांना ज्वारीची भाकरी फार आवडायची, म्हणून आपण ही ज्वारीची भाकरी बनवतोय. हे बघा, छान असा आता गोळा आपण तयार करून भाकरी थापायला घ्यायची आहे. हे बघा, गोळा आपला तयार झालेला. आता थोडंसं परातीमध्ये मी पीठ भुरभुरलं आहे आणि ही भाकरी आपल्याला छान अशी थापून घ्यायची आहे. आमच्याकडे थोडेसे ज्येष्ठ नागरिक आहेत म्हणून मी भाकरी थोडीशी पातळसर करून घेणार आहे. ज्वारीची भाकरी थोडीशी जाडसर असते, पण आमच्याकडे थोडीशी तुम्ही समजू शकता, म्हणून मला भाकरी पातळ अशी थापावी लागते, म्हणून मी पातळसर अशी भाकरी थापून घेणार आहे. मध्ये ना कधी कधी भाकरी थापत असताना ना मधली बाजू आहे ना ही जाडसर राहते, म्हणून तीही बाजू व्यवस्थित थापून घ्यायची. हे बघा, भाकरी अशी थापून घ्यायची. भाकरी थापत असताना एकीकडे आपण गॅसवरती तवा गरम करून घ्यायचा आहे. तवा व्यवस्थित वे गरम करायचा आहे आणि गॅसची आच जी आहे ती आपली मीडियमपेक्षा थोडीशी हाय ठेवायची आहे. हाय पण ठेवायची नाही, मीडियम आणि हायच्या मध्ये ठेवून घ्यायची. हे बघा, भाकरी थापल्यानंतर तव्यावरती टाकल्यानंतर थोडंसं आपल्याला ह्याच्यावरती पाणी असं पसरून घ्यायचं आहे. हे बघा, पाणी लावलेली बाजू कोरडी झाली कीच आपल्याला भाकरी पलटी करायची आहे. भाकरीला एक बाजू व्यवस्थित परत शिजला शिजवल्यानंतरच आपल्याला पलटी करायची आहे. ही बघा, सगळीकडनं आपली कडेनी भाकरी अशी व्यवस्थित शिजली गेली पाहिजे. एक बाजू आपली छान भाकरी भाजली गेलेली आहे. तर आता मी ही पलटी करून घेणार आहे. गॅस कुठेही आपल्याला कमी करायचा नाही आहे, गॅसची आच तशीच ठेवायची आहे. ही बघा, आपली एक बाजू व्यवस्थित भाजली गेलेली. आता ही दुसरी बाजू मी पलटी केलेली आणि कपड्याच्या मदतीने बघा ही अशी सगळीकडनं मी भाकरी शेकून घेणार आहे.
हे बघा, टम्म अशी ज्वारीची भाकरी आपली भाजली गेलेली आहे. हे बघा, ही भाकरी शेकत असताना मी दुसरीकडे एक भाकरी थापून घेतलेली अजून, तीही तुम्हाला दाखवते. हे बघा, ही आपली पहिली भाकरी तयार झालेली. तोपर्यंत इथे मी दुसरी भाकरी थापून घेतली. हे बघा, आता ही भाकरी तुम्हाला पुन्हा मी एक अजून शेकून दाखवते. भाकरी तव्यावर टाकल्यावरती थोडंसं पाणी घ्यायचं आहे. पाणी सगळीकडे या भाकरीला वरच्या बाजूला आपल्याला लागलं पाहिजे. परातीमध्ये आपण ज्या बाजूला पीठ टाकलेलं आणि भाकरी थापल्या ती बाजूच आपल्याला वरती ठेवून भाकरीला पाणी लावून घ्यायचं आहे. त्या बाजूला पाणी लावून घ्यायचं आपल्याला भाकरी. जे नवशिके आहेत त्यांच्यासाठी ही मी सांगते. हे बघा, व्यवस्थित एक बाजू शेकून घ्यायची आहे. एक बाजू शेकून झाली की आता ही दुसरी बाजू शेकून घ्यायची आहे. हे बघा, आपली दुसरी भाकरी छान अशी टम्म फुगली गेलेली आहे. आणि कपड्याच्या मदतीने आपण जर केलं ना तर भाकरी म्हणजे कुठूनही कच्ची राहत नाही, व्यवस्थित ही शेकली जाते. भाकरी शेकल्यानंतर दुरडीमध्ये आपल्याला काढून घ्यायचे. दुरडीमध्ये म्हणजे टोपलीमध्ये काढून घ्या किंवा जाळी काय असेल तुमच्याकडे त्याच्यामध्ये काढून घ्यायची, चाळणीमध्ये वगैरे. तवा गरम होता त्याच तव्यामध्ये एक चमचा मी तेल टाकलेलं, थोडेसे शेंगदाणे घेतले, एक चमचा जिरं टाकले. आपण आता ठेचा, कोणी कोणी ठेचा बोलतो, कोणी कोणी खरडा बन बोलतो, तर आपण ते आता बनवतो आहे. आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या टाकल्यात. ही कमी तिखटीच्या मिरच्या आहेत म्हणून मी ते तीन भाकऱ्या हे मिरच्या घेतलेल्या आहेत. हे सगळं शेंगदाणे, लसूण, मिरची, जिरं आपलं व्यवस्थित भाजलं गेलं की मग नंतर आपल्याला सगळ्यात शेवटी मीठ टाकायचे. चवीनुसार मीठ टाकून हे पुन्हा मी दोन मिनटं परतून घेणार आहे. आणि ह्याला तुम्ही मिक्सरमध्ये किंवा मग खलबत्त्यामध्ये, मी खलबत्त्यामध्ये जाडसर असा ठेचा बनवून घेणार आहे. भाकरीला तूप किंवा लोणी लावून घ्या. लोणी असेल तर उत्तमच आहे. माझ्याकडे लोणी नाही आहे म्हणून मी काय घेतलं आहे, तूप घेतलेलं आहे. घरीच बनवलेलं साजूक तूप घेतलेलं. ते सगळ्या भाकरीला एकदम व्यवस्थित हे तूप आपल्याला पसरून घ्यायचं आहे.
आता दुसरी एक भाकरी त्याच्यावरती ठेवून सगळीकडे हे तूप लागलं जाईल अशा प्रकारे आपल्याला हे पसरून घ्यायचं आहे. हे बघा, आपल्या भाकरीला छान असं तूप लागलं गेलं आहे. आता आपण कढीची रेसिपी पाहूया. पातेलं गरम झालं की त्याच्यामध्ये एक चमचा मी इथे तेल टाकलेलं, पाच लसणाच्या पाकळ्या आणि एक हिरवी मिरची घेतली आहे. ही थोडीशी आपल्याला ठेचून घ्यायची आहे. कढीमध्ये ना लसूण टाकलं ना की चव छान लागते कढीची. एक चमचा राई, एक चमचा जिरे आणि इथे मी एक चमचा बडीशोप घेतले आहे. कढीमध्ये तुम्ही बडीशोप टाकून बघा, कढीची चव छान लागते अजून. आणि अर्धा चमचा ओवा, दहा ते बारा लसणा सॉरी कढीपत्त्याची पानं घ्यायची आहेत. ही फोडणी व्यवस्थित आपल्याला फोडणी तयार झाली. हे बघा, गॅसची आच कुठेही वाढवू नका, हे सगळे आपण मीडियम गॅसवरती करतोय. फोडणी छान अशी आपली झाली तयार की अर्धा चमचा हिंग टाकायचा आहे आणि हळद आहे ती तुम्ही फोडणीमध्ये टाका किंवा नंतर टाकली तरीही चालेल. मी फोडणीमध्ये हळद टाकणार आहे, नाहीतर आपण जे बेसनचं पीठ भिजवतो ना त्याच्यामध्येही हळद टाकली तरी चालेल. हे बघा, फोडणी आपली अशी छान झाल्यानंतर थोडंसं ताक टाकायचं आपल्याला. ताक टाका किंवा पाणी टाका. इथे मी थोडंसं ताक टाकलेलं. दोन चमचे बेसनचं पीठ घेतलं. बेसनचं पीठ हे ताकामध्ये आपल्याला व्यवस्थित भिजवून घ्यायचं आहे, कुठेही घोटाळा राहता कामा नये. हे बघा, व्यवस्थित बेसनचं पीठ आपलं तयार झालेलं आहे. आता उरलेलं जे ताक आहे ते मी आधी टाकून घेणार आहे. आता ह्या स्टेजला आपल्याला गॅस ना एकदम मंद ठेवायचा आहे. मंद गॅसवरती आपल्याला हे आता बनवायचं आहे, आता आपली कढीही फुटली जाईल आणि ढवळत राहायचं आहे. हे बघा, आपलं बेसन मी ताकामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं ते टाकलं आहे. बेसन टाकल्यानंतर जरा दोन मिनटं असं आपल्याला ढवळून घ्यायचं आहे व्यवस्थित. ज्या पातेल्यामध्ये आपण बेसन ताक बेसन भिजवलेलं त्याच्यामध्ये थोडंसं मी पाणी घेतलं आहे, ते पाणीही घेतलं आहे, ओतलं आहे. आता कढी मला दाटसर वाटते म्हणून मी अजून थोडंसं पाणी घेणार आहे. तुमच्या हिशोबाने तुम्हाला कशी कढी लागते त्या हिशोबाने तुम्ही पाण्याचा वापर करा. आता ह्या कढीला उकळी आणून घ्यायची आहे. उकळी येत आली की आपल्याला ह्याच्यामध्ये साखर आणि मीठ टाकायचं आहे. बघा, इथे मी एक चमचा इथे साखर घेतली आहे आणि चवीनुसार मीठ टाकून आपल्याला ही एक उकळी आली की गॅस बंद करायची. आपली कढीची रेसिपी तयार झालेली आहे. तुम्ही कढी जर तुम्हाला बनवायची नसेल तर तुम्ही साधं वरण भात बनवा किंवा खिचडी बनवली तरीही चालेल.
त्याच तव्यावरती, ज्या तव्यावरती आपण भाकरी बनवली त्याच तव्यावरती आपण खरडा जो बनवलेला त्याच तव्यावरती मी आता पिठलं बनवून घेणार आहे. इथे दोन डाव मी तेल घेतलेलं, तेल व्यवस्थित गरम झालं की एक चमचा राई टाकलेली. इथे मी दोन हिरव्या मिरच्या आणि सहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या त्या आपण टाकून घेतलेल्या. ते एक मिनटं परतल्यानंतर एक मी कांदा घेतला आहे, तो आता टाकायचा आहे. आपण पिठलं बनवतो आहे, आपण घरी हे पिठलं बनवतो आहे म्हणून ह्याच्यामध्ये आपण कांदा वगैरे टाकलेला आहे. पण शेगावला पिठलं जे असतं ना जरा वेगळं असतं, पण चव आहे ना एकदम भन्नाट, म्हणजे प्रश्नच नाही आहे, महाप्रसाद आहे तो खरंच. दहा ते बारा लसणा हा कढीपत्त्याची पानं. मी थोडंसं अर्धा चमचा ना ओवा टाकते नेहमी. जेव्हाही मी पिठलं बनवते ना, पिठलं असो किंवा कढी असो, ह्याच्यामध्ये थोडंसं मी अर्धा ते एक चमचा ओवा टाकते. जे कोणाकोणाला बेसनचा जर त्रास असेल तो त्रासही होत नाही. अर्धा चमचा हिंग, हळद टाका की बेसनचं पीठ इथे दोन चमचे घेतलेलं, त्याच्यामध्ये मी पाणी टाकलेलं. मागे कढीला सांगितल्याप्रमाणेच ह्याच्यामध्ये पण तुम्ही हळद टाकू शकता किंवा फोडणीमध्ये, पण शक्यतो मी फोडणीमध्येच हळद टाकते. फक्त फोडणीमध्ये हळद टाकताना ना हळद कुठे करपू नये ह्याच्यासाठी बेसनच्या पिठामध्ये जे आपण पाणी आणि बेसन मिक्स करू त्याच्यामध्येही टाकलेलं चालतं. आता लगेचच आपण जे बेसनचं पीठ बनवलेलं पाण्यामध्ये आपण मिक्स करून घेतलं ते टाकलं आहे. तुम्हाला पिठलं जितपत म्हणजे जाड पाहिजे त्याप्रमाणे घ्या इथे. आता हे मला व्यवस्थित एक उकळी आणली की मी चवीनुसार मीठ टाकले. मीठ टाकल्यानंतर आपल्याला याला दोन ते तीन मिनटं मीडियम गॅसवर हे पिठलं आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. हे बघा छान असं आपलं पिठलं तयार झालेलं आहे. आणि हे थंड झालं ना की थोडंसं अजून दाटसर होणार आहे, ह्या हिशोबाने तुम्ही पाण्याचा वापर करा. थोडीशी कोथिंबीर भुरभुरली आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर गॅसची आच थोडीशी वाढून मी हे दोन मिनटं परतून घेतलं आहे. दोन मिनटं परतल्यानंतर झाकण ठेवून आपल्याला हे झाले आपली पिठल्याची रेसिपी तयार. आता आपण बाबांना आवडणारं शिरा, शिऱ्याची रेसिपी पाहूया.
आता शेगावला जायचं म्हणजे ना भरपूरच गर्दी असेल शेगावला. आता इथे शिरा जो आपण बनवणार आहे ना त्याच्यामध्ये मी एक वाटी तूप घेतलेलं, एक वाटी रवा घेतलेला. रवा घेताना जाडसर रवा घ्यायचा आहे आणि एक वाटी साखर समप्रमाणात घेतलेला आहे. आणि इथे तुम्ही पाणी घेऊ शकता किंवा दूध घेऊ शकता. मी इथे दूध घेतलेलं आहे, तर दूध आहे ना ह्या मिश्रणासाठी बरोबर मी दीड वाटी दूध घेतलेलं आहे. आपला रवा आता म्हणजे व्यवस्थित भाजत आला की इथे एक साईडला आपण दूध गरम करून घ्यायचं आहे. खमंग असा सुवास यायला सुरुवात झाला की समजायचं की आपला रवा हा व्यवस्थित भाजला जातोय. रवा घेताना जाडसरच रवा घ्या, बारीक रवा घेऊ नका नका नाहीतर मग त्याची खीर तयार होते. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ड्रायफ्रूट्स घ्यायचेत. आणि आपण जे हे करतोय शिराची आपली रेसिपी करतोय तर त्याच्यामध्ये गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे, कुठेही गॅस वाढवायचा नाही आहे. ड्रायफ्रूट्स मी इथे काजू, बदाम आणि मनुके घेतलेले आहेत. तुम्हाला जे ड्रायफ्रूट्स तुम्हाला आवडत असेल ते तुम्ही घ्या. हे व्यवस्थित आपला रवा हा व्यवस्थित भाजत आलेला, त्याच्यानंतर ड्रायफ्रूट्स टाकले. आता हे दूध मी दीड वाटी दूध गरम करून घेतलेलं, थोडंसं वरूनच दूध टाकायचं आहे म्हणजे आपला रवा हा फुलतो. हे बघा, दूध टाकल्यानंतर गॅसची आच आहे ना मी एकदम कमी केलेली. बघा व्यवस्थित सगळीकडनं आपण परतून घेतले. आता झाकण ठेवून एक वाफ आणायची फक्त, जास्त आणू नका, एक वाफ पुरेशी आपल्याला, कारण की आपल्याला आता साखर टाकायची आहे. एक वाफ आल्यानंतर लगेच मी ते साखर टाकलेली आहे. साखर समप्रमाणात घ्या. हे बघा, साखर टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. गॅसची आच वाढवू नका कुठेही, मंद गॅसवरतीच आपल्याला हे बनवायचे आहे. जर तुम्हाला दूध आवडत नसेल तर तुम्ही पाण्यामध्येही बनवू शकता, पण शक्यतो प्रसाद जो आहे आपण दुधामध्येच बनवतो. आता इथे जायफळ आणि वेलचीची पूड टाकायची. जायफळ आणि वेलचीची पूड आपला हा शिरा पूर्ण तयार झाल्यानंतरच टाकायचा आहे, आधी टाकू नका, नाहीतर मग त्याची ना सुवास जो असतो ना तो निघून जातो. हे बघा, तुम्ही पाहू शकता छान असा आपला शिरा तयार झाला आहे. वेलची आणि जायफळची पूड टाकल्यानंतर एक मिनटं फक्त परतणार आहे. हे बघा, लुसलुशीत असा आपला प्रसादाचा शिरा तयार झालेला आहे. माझ्याकडे केळं नव्हतं, जर तुम्हाला जर केळं टाकून बनवायचं असेल तर केळं टाकूनही बनवू शकता.
हा झाला आपला गजानन महाराजांचा प्रकट दिनाचा महाप्रसाद तयार. कढी भात, पिठलं, कढी, साजूक तुपातला शिरा, ज्वारीची भाकरी, ठेचा आणि कांदा ठेवायला विसरू नका. पाहिजे तर तुम्ही मिरचीही ठेवा. हा झाला महाप्रसाद आपला तयार. तर येत्या प्रकट दिनाच्या दिवशी तुम्ही बाबांसाठी हा खास नैवेद्य बनवा. गणगणगणात बोते अजून काय म्हणू. गजानन महाराजांच्या प्रकट दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. Thank you.